S B N मराठीच्या दणक्याने खासदारांना आली जाग. मिरज कृष्णा घाट येथे पूर परिस्थिती आढावा घेण्यास खासदारांची भेट. अलमट्टी धरणातून सातत्यानं विसर्गासाठी केंद्र आणि राज्य सरकार यांच्याशी सातत्यानं संपर्क, खासदार विशाल पाटील यांची माहिती. आज कृष्णा नदीच्या पुराने शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झालेलं असून अनेक कुटुंबांना स्थलांतरित होण्याची वेळ आली आहे. जिल्ह्यामध्ये सध्या पूर परिस्थिती निर्माण झालेली असताना खासदार विशाल पाटील दिल्लीमध्ये गुंतले. ही बातमी एस बी एन मराठीने प्रसिद्ध केल्याने खासदार विशालदादा पाटील यांच्यावर सर्व स्तरातून नाराजी व्यक्त होत आहे. अखेर एस बी एनच्या दणक्याने खासदारांना जाग आल्याने त्यांनी मिरज कृष्णा घाट येथे भेट देत पूर परिस्थितीचा आढावा घेतला आणि नागरिकांशी संवाद साधला. सध्या पूरस्थिती आटोक्यात असली तरी शेतकऱ्यांचं मात्र मोठं नुकसान झालंय. अनेक कुटुंबांना जनावरांसह सुरक्षित स्थळी स्थलांतरित करण्याची वेळ आली आहे आणि याबाबत खासदार विशाल पाटील यांनी नागरिकांना प्रशासन पाठीशी असल्याचा विश्वास देत अलमट्टी धरणातून विसर्ग सातत्यानं सुरू ठेवावा यासाठी केंद्र शासन तसेच राज्य शासन यांच्या संपर्कात असल्याची माहिती दिली आहे.
मिरजेच्या कृष्णा घाट हा महापालिका आणि ग्रामीण असा एकत्रित जो एरिया आहे, कृष्णा नदीच्या काठेला जो भाग आहे, इथची आता पाहणी करायला आम्ही ह्या ठिकाणी आलेलो आहे. पूर परिस्थितीची पाहणी आणि मागच्या वेळेला दोन हजार एकोणीस एकवीस दोन हजार पाचला सुद्धा ह्या ठिकाणी पाण्यामुळे बरंच नुकसान लोकांचं झालं होतं. एकोणीसला तर अनपेक्षितपणे पाणी आल्यामुळे काही लोक स्थलांतरित करण्यासाठी विलंब लागला आणि त्यामुळे जनावरांची हानी ह्या ठिकाणी, जीवाची हानी ह्या ठिकाणी करावी लागली. यावेळेला महापालिका प्रशासनाने खबरदारी घेऊन या सर्व लोकांना, त्यांच्या जनावरांना आधीच त्या अवघड भागातनं बाहेर काढलेलं आहे. ह्याची पाहणी आता मी केलेली आहे. पाण्याचा आता पावसाचा आता जोर थांबलेला आहे, त्यामुळे आपण ही अपेक्षा करूया की मागच्या वेळेसारखी ह्या वेळेला महापुराची परिस्थिती निर्माण होणार नाही. मात्र आपण सतर्क राहिलं पाहिजे. दिल्लीच्या माध्यमातून एन डी आर एफ असेल, लष्कर असेल, ही आधीच तैनात केलेली आहे. ह्याचा कोणी गैरअर्थ काढून घेऊ नये. याचा अर्थ आपलं आयुष्य धोक्यात आहे, जीव धोक्यात आहे असं नाही. मात्र मागच्या वेळी काही थोडा विलंब लागला आणि त्यामुळे ऐन वेळेला ही यंत्रणा बोलवणं, आणणं कठीण होईल ह्या हेतूनं जाणून बुजून दिल्लीच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी यंत्रणा उपस्थित केलेल्या आहेत. त्यांनी ज्या ज्या वेळेला लोकांकडे येतील आणि घरं आपण सोडली पाहिजे सांगतील तेव्हा आपण ती घरं सोडावीत, त्यांचं ऐकावं, त्यांना सहकार्य करावं. धोका टळतोय असं वाटते, त्यामुळे लई चिंतेत किंवा काळजीत राहू नका. मात्र सावध आपण सर्वांनी राहिलं पाहिजे. निसर्ग हा कधी बदलेल हे आपण सांगू शकत नाही.
तुमच्या सर्वांच्या पाठीशी तुमचे लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही सर्व उपस्थित आहोत. सगळ्यांनी काळजी घ्यावी, सावध राहावं एवढी मी सर्वांना विनंती करतो.
केंद्रातर्फे.
अ, दोन्ही राज्यांचा हा अ, विषय गहन आहे आणि हा काय आत्ता राजकारण राज्यांतर्गत किंवा पक्षांतर्गत राजकारणावर आपण ह्यावेळी बोलून काय उपयोग होणार नाही. मात्र एक आहे की अलमट्टीच्या प्रश्नी कर्नाटक राज्याशी आणि कोयनाच्या प्रश्नी महाराष्ट्र राज्याशी सातत्यानं आम्ही संपर्कात आहे. दिल्लीतल्या लोकांनाही संपर्क ठेवा लावलेला आहे आणि म्हणून ही परिस्थिती आता आटोक्याच्या खाली ठेवलेली आहे, आटोक्यात ठेवलेली आहे. अ, त्यांना प्रत्येकाला आम्ही सातत्याने विनंती करत असतो की लाईव्ह मॉनिटरिंग करावी. त्या पद्धतीने आता तरी सुरू आहे. पुढचा काय उपाययोजना करायची आणि त्याला किती निधी उपलब्ध करून द्यायचा ह्यासाठी लोकसभेत आम्ही प्रश्न मांडला, तुम्ही पाहतच आहे, पुढे मांडणार आहेच. हा हा जवळजवळ आता दोन हजार पाच नंतर एकोणीस झाला, मग आता एकोणीस, एकवीस, चोवीस दर दोन तीन वर्षांनी ही परिस्थिती उद्भवायला लागली. ह्यासाठी कायमस्वरूपी उपाययोजना काढायला लागणार, त्यासाठी आपण प्रयत्न करू. धन्यवाद.
Bureau report, S B N Marathi, Sangli.